नमस्कार. श्री खंडेराव महाराजांची तळी आरती. पारंपरिकप्रमाणे खंडेराव महाराजांच्या तळी आरतीची तयारी करायची आहे. तामन, कलश, कलशामध्ये पाणी, विड्याची पाच पानं, खोबऱ्याची वाटी, भंडारा, खंडेराव महाराजांचा टाक. घरातल्या सर्व व्यक्ती आर तळी आरतीसाठी जमायचं आहे. दिवटी बुदली जवळ घ्यायची आहे. कपाळी सर्वांनी भंडारा लावून घ्या. हात जोडायचे आहे. सर्वप्रथम खंडेराव महाराजांचं ध्यान करायचं आहे. ओम अगामाळसेच्या वरा देवराया, असावी शिरीती कृपा छत्र छाया, तुझ्या वीण आता नसे कोण त्राता, नमो भैरवा शंकरा विश्वनाथा. बोला खंडेराव महाराज की जय. तळीला सुरुवात. अगडदो नगारा सोन्याची जेजुरी, निळा घोडा पावमे तोडा, मस्तकी तुरा बेंबी हिरा, अंगावर शाल सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोला बोला सदानंदाचा येळकोट, बोला खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवाचं चांग भलं, बोला खंडेराव महाराज की जय. तामणाखाली विड्याचं पान ठेवायचं आहे. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ फोडून घ्यायचं आहे. अगडदू नगारा सोन्याची जेजुरी, निळा घोडा पावमे तोडा, मस्तकी तुरा बेंबी हिरा, अंगावर शाल सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोला बोला सदानंदाचा येळकोट, बोला खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतामण मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचं चांग भलं, बोला सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. खंडेरावाची आरती. ओम पंचानन है वाहन सुरभूषित नीळा, खंडा मंडित दंडित दानव अवलीला, मलिमर दामर धुनी जोदू सर पिवळा, हिरे कंकण बाशिंग सुमनांच्या माळा, जय देव जय देव जय शिव मल्हारी, हो राजा मल्हारी, वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी, जय देव जय देव सुरवर वद लागी मज लागी देवा, नाना नामे गायन ही तुमची सेवा, अघटित गुण गावया वाटत से हेवा, फणीवर शिणला तो किती नर पामर केवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी. जय देव जय देव रघुवीर स्मरणी शंकर हृदयी निवाला, तो हा मल्हांतक अवतार झाला. या लागे अवडी हो भावे वर्णीला हो भक्ती वर्णीला, रामी राम दासा जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी. जय देव जय देव खंडेराव महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. बोला खंडेराव महाराज की जय.